या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंकर आव्हाड ग्रुप. वीस वर्ष प्रगतीचे, वीस वर्ष समृद्धीचे.
आठ डिसेंबर हा भारतीय सैन्य दल तसेच देशवासियांसाठी काळा दिवस ठरला. भारताचे पहिले सीडीएस जनरल बिपीन रावत यांचा आपल्या धर्मपत्नीसह अकरा उच्चस्तरीय अधिकाऱ्यांचा हेलिकॉप्टर दुर्घटनेत सर्वांचा मृत्यू झाला. त्या सर्वांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी commanding officer colonel A K Singh, seven Maharashtra battalion N C C Nashik यांच्या मार्गदर्शनाखाली शेठ बना सारडा विद्यालयातील एनसीसी पथक विद्यालयाचे N C C first officer Sanjay Wagh यांच्या नेतृत्वाखाली शहरातून फेरी काढत छत्रपती शिवाजी महाराज चौकात शहीदांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. बुधवार आठ डिसेंबर दोन हजार एकवीस हा दिवस देशवासी व सैन्य दलासाठी काळा दिवस ठरला. या दिवशी देशाचे पहिले सीडीएस जनरल, सर्जिकल स्ट्राईकचे प्रणेते बिपीन रावत, त्यांच्या पत्नी व अकरा उच्चस्तरीय अधिकारी त्यांचा तामिळनाडू येथे हेलिकॉप्टर दुर्घटनेत सर्वांचा मृत्यू झाला. देशभरातून त्यांना मानवंदना करत श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. सिन्नर येथेही commanding officer Phartal A K Singh, seven Maharashtra battalion N C C Nashik यांच्या मार्गदर्शनाखाली शेठ बना सारडा विद्यालयातील एनसीसी पथकाने N C C first officer Sanjay Wagh यांच्या नेतृत्वाखाली एक मार्च काढून छत्रपती शिवाजी महाराज चौकात विद्यालयाचे प्राचार्य डी के जाधव, माजी प्राचार्य सुनील हंडे, पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष रावसाहेब आढाव, कांतीलाल राठोड यांसह एनसीसी पथकातील सर्व कॅडेट्स आणि पालक तसेच सिन्नरकर यांच्या वतीने बिपीन रावत त्यांच्या प्रतिमेचे पूजन करून सर्व शहीदांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. एस सी एन न्यूज साठी अक्षय गायकवाड.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे वंदे, अमर रहे अमर रहे अमर रहे अमर रहे अमर रहे अमर रहे।
की गेला बुधवार म्हणजे आठ नोव्हेंबर हा आपल्या भारतासाठी अतिशय काळा दिवस म्हणावा लागेल, कारण या दिवशी कोणाच्याही ध्यानीमनी नसेल, कोणी अगदी स्वप्नसुद्धा बघितलं नसेल, अशा प्रकारचं एक विघ्न या भारत देशावरती आलेलं आहे आणि या भारत देशाने ते विघ्न बघितलेलं आहे. ते म्हणजे आपले भारताचे पहिले पहिले C D S, C D S म्हणजेच Chief of Defence Staff General Bipin Rawat साहेब, त्यांच्या धर्मपत्नी कैलासवासी मधुलिका रावत आणि इतर आर्मीचे उच्चस्तरीय अकरा अधिकारी या सर्वांना या दिवशी वीरमरण वीरमरण प्राप्त झालेलं आहे. कारण या दिवशी C D S general Bipin Rawat साहेब आपल्या पूर्ण लवाजम्या लवाजम्यासह वेलिंग्टन या ठिकाणी असलेला डिफेन्स स्टाफ कॉलेज या ठिकाणी त्या कॉलेजमध्ये असलेल्या विद्यार्थ्यांना आणि स्टाफला मार्गदर्शन करण्यासाठी जात असताना दुर्दैवाने कन्नूरजवळ कटेरीच्या जंगलामध्ये त्यांच्या हेलिकॉप्टरला खराब हवामान आणि धुक्यामुळे अपघात झालेला आहे आणि या अपघातामध्ये या हेलिकॉप्टरमध्ये असलेले जे काही चौदा जण उपस्थित होते त्यापैकी तेरा जण शहीद झालेले आहेत आणि फक्त ग्रुप कॅप्टन वरुण सिंग यातून वाचलेले आहेत. आणि खरोखर जनरल बिपिन राव बिपिन रावत हे भारतीय लष्कर, वायुसेना, नौदल ही जी काही भारतीय सैन्य दलाचे तिन्ही अंग आहेत याचे ते प्रमुख होते, भारतातले पहिले प्रमुख होते आणि भारतातले एकमेव चार स्टार लष्करी अधिकारी होते. खरोखर त्यांचं कर्तृत्व अतिशय महान आहे आणि म्हणूनच आर्मीमध्ये एकूण त्रेचाळीस वर्षे सेवा केल्याच्या नंतर त्यांना भारत सरकारने सी डी एस या पदी त्यांची नेमणूक केलेली होती आणि त्या पदी नेमणूक झाल्याच्या नंतर सुद्धा अतिशय धीरारीने, अतिशय धडाडीने त्यांनी इंडियन आर्मीचं काम पुढे चालवले होतं. आपले प्रामुख्याने ज्यांना आपण आपले शत्रू मानतो तो आपल्या शेजारील देश पाकिस्तान, चीन यांच्या अंगामध्ये त्यांनी धडकी भरवण्याचं काम हे भारतीय सेनेच्या माध्यमातून केलेलं होतं. परंतु आपलं दुर्दैव म्हणावं लागेल, आपल्या सैन्य दलाचं दुर्दैव म्हणावं लागेल की त्या दिवशी आपले जे सीडीएस जनरल बिपीन रावत यांना वीरमरण आलेले आहेत. त्यांच्यासह त्या ठिकाणी अकरा उच्चस्तरीय लष्करी अधिकारी, त्यांच्या धर्मपत्नी हे सर्वजण त्या ठिकाणी शहीद झालेले आहेत. मी शेठ बना सारडा विद्यालय नाशिक शिक्षक प्रसारक मंडळ या संस्थेमार्फत आणि शेठ बना सारडा विद्यालयामार्फत माझ्या एन सी सी ट्रूपमार्फत मी त्यांना या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
गेल्या बुधवारी आपल्या भारत देशाचे सुपुत्र, तिन्ही लष्कर दलाचे प्रमुख आदरणीय बिपिनजी रावत, त्यांच्या धर्मपत्नी, त्याचप्रमाणे त्यांच्या समवेत असलेल्या सर्व त्यांचा अकरा जणांचा उच्चस्तरीय लष्कर प्रमुख यांना वीरमरण आलं. निश्चितपणे असं देशावरती हे फार मोठं संकट आहे, परंतु नियतीचा खेळ हा अगतिक असतो हे सत्य आपल्याला स्वीकारावं लागेल. त्यांच्या जाण्यानं निश्चितपणे ही देशावरती जी हानी झालेली आहे ती हानी कधीही न भरून येणारी आहे. म्हणून मी आपल्या समवेत मी स्वतः पालक शिक्षक संघ सेठ बी एन सारडाच्या वतीनं सरांना अभिवादन आदरांजली अर्पण करतो, थांबतो.
या ठिकाणी आपल्या देशाची जी अपरिमित अशी हानी झालेली आहे, सी डी एस जनरल रावत त्यांच्यासोबत अकरा उच्चस्तरीय सेना अधिकारी आणि त्यां रावतांच्या धर्मपत्नी अशा एकूण तेरा जणांचं जे अपघाती निधन झालं, त्या निधनाबद्दल मी आपले सेवन महाराष्ट्र बटालियन मार्फत चालवली जाणारी एन सी सी बटा एन सी सी ट्रूप बना सारडा विद्यालय आपण सर्वजण त्या शहीदांच्या त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात सहभागी आहोत. या ठिकाणी मी आपणा सर्वांच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करतो. जय हिंद.
आपल्या सर्वांची आई म्हणजे आपली भारत माता, आणि या भारत माता याच्यावरती जेव्हा संकटाची खूप मोठी मालिका चालू होती, चीनने चीन आक्रमणाच्या तयारीत होता, पाकिस्तान त्रास देत होता आणि या सर्वांना नमवणं हे काही सोपं काम नव्हतं. परंतु आपल्याला माहिती आहे, एक आपल्याला भारत देशाला लाभलेला हिरा असा सापडला ज्यांचं नाव बिपिन रावत, का ज्यांच्यामुळे चीनला सुद्धा सैन्य पाठीमागे घ्यावं लागलं.
पाकिस्तानच्या कारवाया सुद्धा जाणीवपूर्वक व्हायला लागलेल्या होत्या, त्या सुद्धा त्यांना या ठिकाणी कराव्या का नाही असा प्रश्न पडला. आणि असे भारत देशाची ही उज्ज्वल यशाची परंपरा पुढे चालत असताना काही काळाला देखवलं नाही आणि अचानक आठ नोव्हेंबरला आपल्या काळाने झडप घातली आणि आपल्या भारत देशाचा सुपुत्र बिपिनजी रावत यांना आपल्यातून हिरावून नेलं. आणि म्हणून या ठिकाणी त्याच्यामुळे भारत देशाच्या प्रत्येक नागरिकाला खूप दुःख झालं, खूप या ठिकाणी त्याच्याबद्दल अश्रू अनेकांनी डाळले. हे खूप मोठं दुःख हे झाल्यामुळे या ठिकाणी आपल्या सेवन महाराष्ट्र बटालियन सिन्नरचे एन सी सी ट्रूपच्या वतीने खऱ्या अर्थाने या ठिकाणी शिवाजी चौकामध्ये श्रद्धांजलीचा कार्यक्रम आयोजित केला. हा खरोखर गौरवास्पद आहे, वाखाणण्याजोगा आहे आणि म्हणून मी त्यांना या ठिकाणी एक नागरिक म्हणून त्यांना धन्यवाद देतो.
कम्प्युटर असो की सॉफ्टवेअर, तुम्हाला व तुमच्या व्यवसायाला संगणकाच्या युगाशी जोडून गेली वीस वर्ष आम्ही देशाच्या डिजिटलायझेशनच्या स्वप्नाला हातभार लावत आहोत. आजवर दोन लाख स्क्वेअर फूटपेक्षाही जास्त बांधकाम करून चारशेपेक्षा जास्त कुटुंबांना हक्काचे घर सुपूर्त करत आम्ही आजही अविरत तुमच्या स्वप्नांना आकार देत आहोत. जगाच्या पोशिंद्याचे त्याच्या मातीशी असलेले नाते आणखीन घट्ट करत अभिमानानं त्याचं शिवार फुलवत आहोत. तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला अर्थाची जोड मिळावी यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहत तुमच्या यशाचे साक्षीदार सुद्धा होत आहोत. आम्ही तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहोत. आम्ही शंकर आव्हाड ग्रुप आहोत. शंकर आव्हाड ग्रुप, वीस वर्ष प्रगतीचे, वीस वर्ष समृद्धीचे.